एक दोन.
तर आज आपल्या व्हिडिओमध्ये खूप नामांकित असं व्यक्तिमत्व असणार आहे, म्हणजे गाडा मालक Nimbalkar sir आहेत. तर खूप छान वाटलं त्यांच्याशी भेटून. आता दोन शब्द त्यांच्याशी बोलूया, बघूया. तर दादा, तुमचं सर्व तुमचं आधी स्वागत आहे मुंबईमध्ये शेलूच्या फाटीवर.
नक्कीच नक्कीच. मुंबईमध्ये एवढा प्रतिसाद लाभतो, एवढं प्रेम आम्हाला घाटावर सुद्धा मिळत नाही, त्याबद्दल मी मनापासून या मुंबईच्या प्रेक्षकांचा आभार मानतो. कारण हे असंच प्रेम असंच आमच्या बैलावर राहू द्या, आमच्यावर राहू द्या आणि नक्कीच आम्ही या शर्यतीच्या माध्यमातून तुमचे ऋणी राहू आणि शर्यत जिंकत जाऊ.
आणि मी बघितला कालच तुम्ही इथे आलेले, तर काल येऊन काय काय फाटीमध्ये निरीक्षण केलं तुम्ही?
नक्कीच नक्कीच. खऱ्या अर्थानं बैल ज्या फाटीवरती धावणार आहे ती फाटी पहिल्यांदा पाहणं गरजेचं आहे. ती फाटी पहिल्यांदा पाहिली, आयोजकांशी सल्लामसलत केली की कसं पब्लिक असणार आहे, काय असणार आहे, नियोजन काय, किती वाजता शर्यत चालू होणार आहे, त्या संदर्भात बोलणी झाली आणि मग पुढच्या कामाला गेलो.
आणि सर्जावर असणारं मुंबईच्या पब्लिकचं प्रेम, कारण तुम्ही कालपासून बघता इथे भरपूर सारी बैलगाडा प्रेमी सर्जावर असणार प्रेम आणि तुमच्यावर असणार प्रेम व्यक्त करत आहेत, तर काय सांगाल त्यांच्यासाठी?
नक्कीच नक्कीच नक्कीच. तुमचे प्रेम आशीर्वाद आहेत म्हणूनच आपला बैल पळतोय. असेच आपले प्रेम आशीर्वाद राहू द्या, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आणि थोडा मागे जातोय, तर मला एक विचारायचं होतं की तुमची सुरुवात कशी झाली बैलगाडा क्षेत्रामध्ये आणि कधीपासून झाली?
खऱ्या अर्थानं या बैलगाडी क्षेत्रात माझी सुरुवात पुसेगावच्या मैदानापासून आहे. पुसेगावच्या मैदानात मी फक्त पाहण्यासाठी आलो होतो. तिथून तिथून खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्राची आवड झाली. या बैलगाडी क्षेत्रात काहीतरी विचार जर चांगला डोक्यात आला असेल तर तो पेडगावच्या मैदानात, कारण पेडगावच्या टेकडीवरून मी सबंध मैदान गट क्रमांक एक पासून दुसऱ्या दिवशीच्या फायनल पर्यंत बघितलं होतं. त्याच्यामुळे त्या दिवशी विचार आला होता डोक्यात की या क्षेत्रात यायचं आणि काही ना काहीतरी स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं. त्याच दिवशी खुणगाड बांधली होती आणि मग थोडं थोडं हळूहळू मार्गक्रमण करत गेलो आणि आज या इथपर्यंत पोहोचलो आहे.
आणि खूप सारी नवीन पिढी येते बैलगाडा क्षेत्रामध्ये, पण प्रत्येक जण त्यांचे काम धंदे वगैरे करत नाही, डायरेक्ट बैलगाडा क्षेत्रामध्ये पण उतरतात, अशी पण आहेत. तर तुमचं वैयक्तिक काय आहे त्याच्या बैलगाडा सोडून, ते पण सांगा प्रेक्षकांना.
नक्कीच नक्कीच. मी शेअर मार्केट करतो, त्याच्यानंतर माझी स्वतःची अकॅडमी आहे, आमची शेती सुद्धा आहे. याच्यातून जो काही सोर्स ऑफ इन्कम मिळतो त्याच तोच इन्कम मी बैलगाडी क्षेत्रात घालवत असतो. त्याच्यामुळे लक्षात घ्या, आपली उत्पन्नाची साधनं शोधा, काम करा, व्यवसाय करा, नोकरी करा आणि मग आपला नाद जोपासा.
आणि काही अडचणी आल्या का तुम्हाला बैलगाडा क्षेत्रामध्ये येताना?
अहो, अडचणी येतच असतात. खऱ्या अर्थानं जर आपल्याला बैलगाडी क्षेत्रात नाव करायचं असेल तर कोणाचं तरी नाव मिटवून कोणाचं तरी नाव होत असतं. म्हणजे काय, एखादा बैल पळत असतो, दुसरा पळत असतो, जो जिंकतो त्याचं नाव होतं. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं या क्षेत्रात अडचणी येतात आणि या क्षेत्रात नवखा माणूस आला आणि त्याचं नाव व्हायला लागलं की अडचणींचा डोंगर नाही महापूर येतो. पण मात्र त्या महापुरात सुद्धा माशावाणी तुम्हाला प्रवाहाच्या विरुद्ध पोहता आलं पाहिजे. ज्याला प्रवाहाच्या विरुद्ध पोहता येईल तो मात्र या क्षेत्रात विजयी होईल.
आणि आज तुमच्या दावणीला लक्ष्मी म्हणजे Sarja Sarja आहे, तर सर्जाच्या खरेदीबद्दल सांगा आणि सर्जाचा प्रवास कसा सुरू झाला तुमच्या जवळ येऊन?
नक्कीच सर्जाचा प्रवास आपण गौतम भाईंकडून घेतला Sarja, आणि तिथून पुढं Sarja आपण पहिल्यांदा भापकर केसरीमध्ये पळवला. बकासूर सोबत आपण तिथं प्रथम क्रमांक केला. त्याच्यानंतर महान भारत केसरीमध्ये आपण चतुर्थ क्रमांक केला.
पुसेगाव सॉरी माळशिरस हिंद केसरीला मथुर सोबत क्रमांक एक केला. त्याच्यामुळे आपण चालू आहे, प्रवास चालू आहे आणि चांगला प्रवास चालू आहे.
आणि राहुल दादा नेहमीच सांगत असतात तुमच्याबद्दल आणि सर्जाबद्दल, तर काय बोलाल राहुल दादांसाठी?
नक्कीच राहुल दादांचे आणि आमचे मैत्री आहे, चांगली मैत्री आहे आणि अशीच मैत्री टिकत राहावी ही जी इच्छा. नक्कीच त्यांचा मथुरवर जसं प्रेम आहे तसं सर्जावरही प्रेम आहे. हे प्रेम दोन्ही बैलांवर असावं हीच माझी इच्छा.
आणि आता प्रत्येकाला एकच प्रश्न असेल, पुसेगावच्या मैदानात सर्जाचा पेरा कोण असणार आहे?
सर्जाचा पैरा ठरला नाही बरं का, पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. लोकांना असं वाटतं की मथुरभर पैरा आहे, आमचं अजून काही फिक्स ठरलेलं नाही. ज्यावेळेस फिक्स ठरेल त्यावेळेस मी नक्की सांगेन.
नक्कीच मित्रांनो कमेंट करून सांगा काय पेरा कोण असेल ते. तुम्हाला तुम्ही जर गेस केला असेल तर नक्कीच सांगा कमेंट करून. आणि आजच्या नियोजनाबद्दल काय सांगाल, आजची जी शर्यत होणार आहे त्याच्याबद्दल?
नक्कीच आमचे मार्गदर्शक आदरणीय सचिन शेठ घरत यांनी आज या शर्यतीचं आयोजन केले, कारण मुंबईत आपला Sarja त्यांच्याच नावावर पळणार आहे. अजून एक बैल आपण आणणार आहे मुंबईत सुंदर, तोही त्यांच्याच नावानं पळणार आहे. सगळं नियोजन त्यांचंच आहे. पडद्यामागचे सूत्रधार बी तेच, पडद्या पुढचे सूत्रधार बी तेच. मी अजून सांगतो, मला पैरा खरंच माहित नाही. आज माझ्या हातात ही मोबाईल लक्ष्मी आहे माझं, तर मी सांगतो की मला पैरा माहीतच नाही. तर एवढं गुपित नियोजन सचिन शेठचं आहे आणि एवढं गुपित असेल तर काय असेल कुणास ठाऊक. आता वाट फक्त पाहणे, ज्यावेळेस बैल त्या जोट्यात येईल त्याच वेळेस मी म्हणेल हो पैरा हा आहे. तर इतकी बैल मला दिसत आहेत, त्यातला कुठला एक आहे तेच मला माहित नाही.
आणि आताशी तुम्ही नाव घेतलं सुंदर, तर सुंदर बद्दल काय सांगाल?
सुंदर हा नक्कीच एक आदत आहे, वीस महिन्याचा खोंड आहे, नक्कीच चांगल्या पद्धतीनं पळतोय. गम्मा वाघमोडे माळशिरस यांच्याकडून आमचे मित्र वैभव कदम यांनी खोंड घेतला आणि सम नेरचे सरपंच समीर भैया त्यांनी मग मला हा खोंड दिला. नक्कीच आतापर्यंत आपण त्यांच्याकडून आणल्यापासून दोन मैदानात उतरवलाय, दोन्ही मैदानात तो गुलालातच राहिलेला आहे. एका मैदानात घरणिकीच्या तीन नंबर केला आणि काल खंबाळीच्या मैदानात दोन नंबर केला. म्हणजे एक चांगल्या पद्धतीनं पळतोय, खूप स्पीड आहे या बैलाला आणि नक्कीच भविष्यात सर्जासोबत तुम्हाला पळताना दिसेलच.
म्हणजे आपला घरचाच पेरा असणार आहे Sarja आणि सुंदर.
हो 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 हो
आणि बिंजोडमध्ये आपल्याला सुंदर दिसेल का?
नक्कीच नक्कीच. सचिन शेठ जावा म्हणतील त्यावेळेस सुंदर येईल. आता कधी येईल ते सचिन शेठलाच विचारा.
आणि तुमच्या व्हिडिओमध्ये मी पण बघितलेलं की तुम्ही सर्जाबद्दल सांगत होते की बिंजोडमध्ये जर Sarja आपला चांगल्या रीतीने जर पडला, या नाव वगैरे झालं तर येणाऱ्या काळात बिंजोडमध्ये Sarja खूप वेळा दिसेल.
नक्कीच नक्कीच. एवढा मला विश्वास आहे की Sarja जर मुंबईत पळला तर नक्कीच या बैलगाडी क्षेत्रावर अधिराज्य गाजवेल. फक्त कसा पळतोय हे मला पण माहित नाही आणि सचिन शेठला पण माहित नाही. ही पहिलीच शर्यत आहे, पाहूया काय पळतोय कसा पळतोय. आणि नक्कीच त्या दृष्टीने सचिन शेठनं नियोजन केलं असेल पायऱ्याचं पण, बघूया कसा पळतोय. कारण ही पहिलीच बिनजोड आहे सर्जाची, आजपर्यंत Sarja बिनजोडला कधीच पळला नाही. आता एवढ्या पब्लिक मध्ये कसा पळतोय ते आम्हालाही माहित नाही.
आणि जास्त वेळ नाही सर तुमचा घेत, माझा एक शेवटचा प्रश्न, काय बोलाल मुंबईच्या पब्लिक बद्दल, शेलूच्या पब्लिक बद्दल, कसं आहे प्रेम इथल्या पब्लिकचं?
आता पब्लिक तर काय माहित नाही कसं आहे.
कारण भरपूर सारी पब्लिक तुम्ही बघत आहात इथे भरपूर सारी पब्लिक.
बघा, पब्लिकचं पब्लिकचं प्रेम आहे, पब्लिकचा जीव आहे, एवढं सगळं आहे, तुमचे आशीर्वाद आहेत. फक्त ते आशीर्वाद तुमच्या फाटीच्या बाहेरून द्या, फाटीत राहून आशीर्वाद देऊ नका, एवढीच इच्छा आहे. जर फाटीच्या बाहेर राहून जर ती शर्यत बघितली तर खरंच बरं वाटतं. कारण पाडगावला मी पाहिलं होतं अं, की साधारण अकराशे फूट पाट अं, फाटी होती, त्यात जवळजवळ आठशे फूट तर पब्लिकच होतं. मग अशा पद्धतीचं पब्लिक असेल तर बैलांना पण पळायला येत नाही. तर या मुंबईच्या प्रेक्षकांना माझी विनंती आहे की फाटीच्या बाहेर राहून जर तुम्ही शर्यत बघितली तर त्या बैलांना पळता येईल, शर्यतीचा आनंद तुम्हाला येईल, त्या मालकाला पण बरं वाटतं की बाबा बैलाला पळायला मिळालं. नाही तर मग बरेच मालक म्हणतात पब्लिकच आडवं आलं, कुणी काहीच केलं, कुणी दगडच मारलं, कुणी मातीच मारली, काय काहीही सांगत असतात.
तर दादा, तुम्ही तुमचं मोलाचा वेळ आम्हाला दिला त्याच्याबद्दल मी खूप आभारी आहे.